उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Pankaja Munde यांची भेट झाली आहे. या भेटीबाबत फडणवीसांनी स्पष्टीकरण दिलं. पंकजा मुंडेंना भेटणं यात काही नवल नाही. राज्यातील राजकीय विषयावर या भेटीत चर्चा झाली आहे. राज्यसभेच्या उमेदवारीबद्दल चर्चा झाली नाही अशी माहिती फडणवीसांनी दिली आहे. पंकजांच्या उमेदवारीबद्दल केंद्रीय पक्ष केंद्रीय स्तरावर काय तो निर्णय घेतला जाईल असंही फडणवीस म्हणाले.
पंकजाताई आमच्या पक्षाच्या नेत्या आहेत, त्यामुळे त्या मला भेटल्या यात काही नवल नाही आहे किंवा आम्ही एकमेकाला भेटलो यातही काही नवल नाही आहे. कुठलीही याच्यामध्ये राज्यसभा किंवा अशा प्रकारची चर्चा झालेली नाही. एकूण राजकीय चर्चा आम्ही केलेल्या आहेत आणि पक्ष वेगवेगळे जिल्हे या संदर्भात आमची चर्चा झाली आहे. पंकजाताई या आमच्या राष्ट्रीय मंत्री आहेत, त्यामुळे त्यांना राज्यसभेत पाठवायचं का त्यांना लोकसभेत पाठवायचं की त्यांना कुठलं पद द्यायचं या संदर्भात जो काही निर्णय असेल तो निर्णय केंद्रीय पार्टी घेईल.